हाय सगळ्यांना, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण ऐकणार आहोत आईच्या, आई मस्त गाणी म्हणणार आहेत, गाणी ऐकणार आहोत आपण. आणि आज मी मांजरांना नाही दाखवणार जसं की मी रोज दाखवते.
हे मांजर.
आणि आज रक्षाबंधन आहे, आज चांगला पण दिवस आहे आणि चांगल्या मुहूर्तावर आपण चांगले गाणे ऐकणार आहोत. आणि सगळ्यांनी गाणे ऐका आणि मस्त एन्जॉय करा. आणि या आता लाईव्ह चालू केलेली आहे, सगळ्यांनी या पटापट रिस्पॉन्स द्या.
मोठा भाव आहे इथं बघ.
आपण थोडाच वेळ आहोत लाईव्ह.
मोठा भाव दाखव.
आणि माझे मोठा भाऊ पण आलेला आहे. हम्म. आणि मोठे भाऊ आहे.
हे माझ्या आईचं घर आहे, दाखव.
आणि हे आहे माझ्या आईचं घर. मी तुम्हाला माझ्या आईचं घर दाखवलेलं नाहीये.
देव दाखव. तू दाखव तुझं. हो, आई तू बाहेर नाही गेली.
आई जगदंबे. उद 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 अंबाबाई, उद अंबाबाई, आई उद अंबाबाई.
मस्त दाखव. माझी घर दाखव.
तर आता लाईव्हवर जे कोणी आले त्यांचं स्वागत आहे लाईव्हवर, या सगळ्यांनी.
संसार दाखव माझा.
तर हा आहे माझ्या आईचं घर, मी आज दाखवतीये.
मिशन दाखव. मा हे दाखव.
किचन.
किचन दाखव. कोण किचन साफ केलं? आई बोल ना, तुला चार पाच दिवस बाहेर नाही गेली.
तर हे बघा आई आहे इथं. आई आज घरी आहे ना, आज गाणं म्हणणार आहे आई.
जेवण आहे का काय?
आज रक्षाबंधन आहे.
या काय जेवण आहे का?
अरे देवा, आण.
तू खाणार काय?
काय जेवण जाणार आहे?
काय काय मागू?
काय बोलू?
बोल ना, गाणे बोल, गाणे बोलत होतीस ना.
गाणं बोलू?
व्हेज पुलाव आणू का?
अरे वा, लाईक पण केलं बघ, आल्याबरोबर तुला लाईक केलं.
व्हेज पुलाव, व्हेज पुलाव आणतो मी. दोन आणतो व्हेज पुलाव.
हा जे कोणी आहे.
आज मी नाराज आहे ना. मी आज जेवण नाही केलं, काय नाही केलं ना. भावांना ओवळायला गेली, चेंबूरला गेली नाही मी, कुठंच गेली नाही.
नाराज कशाला राहायचं, चांगला दिवस आहे, हशी खुशी राहा, टेन्शन बाजूला ठेव.
माझी मानसिक बिघडली, पहिल्यासारखे दिवस राहिले नाही.
कुठे जाऊ?
अगं माझ्याकडे
तुझ्याकडे
व्हेज बिर्याणी आणतो, पनीर बिर्याणी.
हा व्हेज बिर्याणी आण, वाटण ते आण, मी खाते.
नाही नाही बिर्याणी नको मला, वशाट नाही खात.
वशात नाही येऊ खात.
अच्छा व्हेज बिर्याणी, व्हेज. हा
दोन आणतो, दोन प्लेट आणतो.
आणि
बरं आण.
मी काय चेंबूरला गेली नाही,
काय कुचुंबर पण आण त्याच्यात, कुचुंबर बी माग.
चेंबूरला गेली नाही. पहिले माझे आईबाप वारलेले आहेत म्हणून मी डिस्टर्ब झालेली आज. पण एक गाणं अशी बोलन की तिचे दोन माझे चार, ते सहा जण आहेत पोरं नशिबामध्ये.
हम्म.
पण पहिल्यासारखे दिवस कधी नाही येणार. जे पहिले आईबापाच्या राज्यात दिवस होते ना, ते दिवस कधी नाही येणार.
हो, पहिले आपण सगळे एकत्र.
म्हणून मी नाराज आहे. भावांना ओवळायला गेली नाही, काय नाही. काय गाणं बोलू आता? गाणी तर पहिले
रक्षाबंधनच मग
रक्षाबंधनच केला नाही तर काय बोलू.
म्हणायला तर सहा भाऊ आहेत,
नाही, तीन आहेत ना, तीन वारले,
तीन वारले तीन आहेत.
पण नाही आवडत.
तर बघ तुला कोणतरी आले बघ, रामदादा आलेत कोणतरी.
हम्म. रामदादा, तू माझा भाऊ हो नाही तर मुलगा हो.
नमस्कार म्हणतात. नमस्कार काकू. काकू बोलतात हे तुला, काकू आहे तू.
जे फिर कर जे फिर रुला जा, सितम करने वाले कहीं से तू आजा, मुझे फिर तुरा कर मुझे फिर रुला जा, सितम करने वाले कहीं से तू आजा, मेरा आंगन
आम्ही धारावीवरून आहे. तर इथं थोडी आई इमोशनल झालेली आहे, म्हणून मी आईकडून कॅमेरा हटवलाय, माझ्याकडे केलेला आहे. तर प्लीज तुम्ही समजून घ्या, तिच्या मनाला खूप दुःख आहे. एक एक काळ असा होता की सगळे परिवार आम्ही सगळे एकत्र होतो चेंबूर या ठिकाणी, सगळं सण वार सगळं साजरा व्हायचे.
मेरा आंगन पडा रे सुना.
आणि आता वेळ एक अशी आलेली आहे की आता ती एकटी पडलेली आहे आणि कुणीच विचारत नाही.
आ गाणं बोलते ना, सहा जण आहे तुम्ही, चार पोरं तिचे दोन. मेरा सोना पडा रे संगी, मेरा सोना पडा रे संगी, कि तू लौट के आ जाना, आ लौट के आजा मेरे बेटे लोग, लड़की लोग के
हो, तुझ्याकडे केलं नवीन यायला लागलं.
कसं काय तेवढं कसं.
मुझे. अरे
तर नवनाथ दादा आलेले आहेत लाईव्हवर.
ऐक जरा, हे मी दुःखाचं गाणं बोलते, दुःखाचं.
नमस्कार साहेब, दीदी बोलतायत.
छत्री कुठे? छत्री आहे का?
आज कोण राहिलं नाही ना, माझी पोरं राहिली ना तिची पोरं राहिली. काय आज दुःखाचा दिवस आहे म्हणून मी घराच्या बाहेर निघली नाही. चांगले दिवस असले ना, आम्ही निघाले असते चांगली साडी घालून, दागिने बिगिने घालून.
म्हणून इकडं आई मॅक्सीवर आहे, थोडं खंत आहे मनाला, त्याच्यामुळं खरंच पहिल्याचा काळ तो वापस येणार नाही, त्यासाठी थोडी आई दुःख दुखी आहे.
<laughs> नाही येणार आता ते दिवस, नाही येणार ते दिवस गेले. आईबाप मेलं सगळं संपतं. आईबाप हायतवर सगळं असतं.
सगळं आहे. हा,
आईबापाच्या नंतर कोण कुणाचं नसतं, हे मला चांगलं माहिती आहे.
नाही अजून होईल आता.
आलात तुम्ही लाईव्हवर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आलो के आजा.
खरं आहे आजी, आजी बोलतात आहे तुला.
आजी, हा ठीक आहे आजी तर आजी. मी आता काय म्हातारी झाले, माझी सत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत.
नाही ग, एवढं नसतं.
सत्तर सत्तर वर्ष पूर्ण झाले.
पासष्ट पेक्षा जास्त.
नाही.
आम्ही काय म्हातारे झालो का? आम्ही म्हातारे दिसतोय काय तरी तू पण.
हाँ, लौट के आजा बेटे लो के मेरे गीत बुलाते, मेरा सूना पड़ा रे घर, कोई नहीं आ रे मेरे घर में, मैं अकेली बैठती रहती हूँ.
भेटेल.
आओ बच्चे लोग मेरे घर में, कि मुझे मिल के तुम लोग वापस ही जाओ. कोई नहीं आता है, कोई नहीं. किधर ढूंढू वो लोगों को, ढूंढू ढूंढ.
तर बघा असं थोडं आईला दुःख झाले. बस तिला ते पहिल्याचा काळ आठवतो आईला. हे बघा मागं बसतो. हे बघा. <laughs> आज मी मांजरं नाही दाखवते माझे, मी इकडं धारावीला आली आहे, त्यासाठी मी आज मांजरं नाही दाखवते. तर आपल्या चंकीचा मस्त बर्थडे झालेला आहे, सेलिब्रेट झालेला आहे. तुम्ही ॲनिमल कॉमेडी आणि Jayshree या चॅनेलवर जाऊन तुम्ही नक्की भेट द्या.
यार में पाएगी.
आपलं या चॅनेलवर कम्युनिटीमध्ये लिंक आहे आपल्या चंकी.
हर पल हर पल मेरी याद सताए. तुम लोग मैं तुम लोग सोएगे, मैं जागूंगी. सबको, बच्चे लोग को सबको बोलती मैं. मी जागणार आणि माझी पोरं झोपणार, पण मी जागणार.
बघा किती छान हिंदी बोलते आहे.
माझी या माझं ध्यान आहे ना, त्यांना तडफडणार. आज मी कुणाच्या ना कुणा ध्यानामध्ये जाणार, माझी कुणी ना कुणी आठवण काढणार.
स्वप्नात स्वप्नात जाणार.
सहा मधल्या एक तरी काढल. आज मला लय दुःख झालेलं आहे.
आईला वाटते की या प्रत्येक रक्षाबंधनच्या वेळी पूर्ण फॅमिली आम्ही संघ असायचो. एक असा एक काळ होता, भरपूर लोक संघ होते आम्ही.
हो
आणि हल्ली काय कारण कारणवश सगळे इकडं तिकडं इकडं तिकडं, जो तो आपल्या दुनियामध्ये मगन आहे. आणि त्याच्यामुळं आईला असं वाटतं की माझा सगळा परिवार एकत्र आला पाहिजे, आणि तो काय कारणवश एकत्र नाही येऊ शकत, खूप मुश्किल आहे.
हो, मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी.
त्याच्यामुळं आईला थोडंसं मनाला दुःख आहे आणि त्यासाठी मी आज थांबली आईजवळ.
तर म्हातारपणाला कशाला लाईव्ह पाहिजे तुम्हाला?
हर पल याद तड़पाएगी, याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी,
या म्हातारपणाला चालू नाही केली लाईव्ह, कसं बोलता तुम्ही? बालाजी दादा जरा व्यवस्थित बोला.
तेरी याद तुम्हें तड़पाएगी.
अं, कुठून आपण? आम्ही धारावीमध्ये राहतो. अनु अनुदा अनुताई आलेले आहेत.
कोई मुझको याद करे कल, कोई मुझको याद करे, ना ना और मेरे लिए बात मारा याद करे.
अनुताईंनी सबस्क्राईब केलं. ओके, मी पण करते, तुम्हाला कमेंट टाका, करते मी. ठीक आहे. एक असतं माणसाची भावना आज तिला जागृत झालेल्या आहेत, तिला तो काळ आठवतोय, त्याच्यामुळं लाईव्ह आली आहे. ते तुम्हाला समजणार नाही. जो कधीतरी पूर्ण बऱ्याच पूर्ण फॅमिलीमध्ये राहत होते माणसांमध्ये ना, आज अचानक जर असं जर होत असेल तर कुणालाही वाईट वाटतं. तर तुम्हाला ते समजणार नाही, ज्याला समजायचं त्यालाच समज असे. तर आपल्या लाईव्हवर शुभम दादा आलेले आहेत, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. अच्छा, सातारामध्ये, सातारामधून बघत आहात का? अरे वा वा, कारगिल. ओके ओके, ठीक आहे, खूप छान. अं, पुण्यावरून हो का? पुण्यावरून आहे तुम्ही?
ला जा सितम करने वाले, कहीं से तू आजा,
अच्छा. हम्म, मैत्री कदम.
एक तबाह कर पहले फिर लुला जा, सितम करने वाले कहीं से तू आजा, तू आजा.
तर मैत्री ताई तुमचं लाईक आहे, अं, स्वागत आहे लाईव्हवर. आलात तर लाईक करून बी जा. ज्यांनी कोणी लाईक केलंय. जाऊ दे, कशाला आठवण करते कोणाची. खुशीचं गाणं म्हण चांगलं, हसून खेळून राहायचं,
माझ्या डोक्यात तेच आहे.
हसून खेळून राहायचं मस्त आहे का नाही? झालं गेलं विसरून जा. तर आज मी मांजरांना नाही दाखवते, आज मी स्वतःलाच दाखवते. हम्म. आपले एकोणीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि मला एकोणीस हजार शंभर काय झालेले आहेत आणि माझी आशा आहे की वीस हजार झाले पाहिजे. तर हे सगळं तुमच्या सपोर्टशिवाय होणार नाही. आणि दुसरा एक चॅनेल आहे माझा ॲनिमल कॉमेडी, त्याच्यामध्ये तुम्हाला माझीच ॲक्टिव्हिटी बघायला भेटेल. तर प्लीज कम्युनिटीमध्ये बघा, ह्या ह्या चॅनेलवर लिंक आहे, तुम्ही सबस्क्राईब करा. कोण आहे मैत्री?
का तुम्ही नाही होणार का म्हातारे? मैत्रीताई, तुम्ही म्हातारे नाही होणार? आपल्या सगळ्यांनाच म्हातारे व्हायचे. आम्ही इंडियन आर्मी. हो का? शुभम दादा, तुमचं स्वागत आहे. इंडियन आर्मी आहेत का? Okay okay. तुम्हाला पण बा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा शुभम दादा. तुम्ही तर आमच्या रक्षक आहेत, तुम्ही रक्षा करता देशाची, म्हणजे आमचे बी रक्षकच आहेत. जेवढ्या आपल्या इंडियामध्ये महिला आहेत तेवढ्या सगळ्यांची तुम्ही रक्षा करता. आज तुम्ही बोर्डावर आहेत, बॉर्डरवर आहे म्हणून आज आमची रक्षा होते. आणि तुम्हाला या बहिणीचा इकडून रक्षा रक्षाबंधनच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून तुम्हाला राखी बांधली म्हणून असं समजा. हॅपी बहिणा. हा, हॅपी भैया बी.
आता मिले या पोरांची भेट.
तर चला.
सॉरी, आवाज पण ठेवला होता, बरोबर ध्यान करून दिला.
आवाज आज एवढं मी बोलले फुकट गेलो.
नाही गेलं तुझं गाणं ऐकायला.
तू आवाज बंद ठेवला.
नाही, मगाशी ठेवलेला.
खरं बोल.
अगं रक्षाबंधन आहे, हशी खुशी गाणं म्हणून.
म्हणून आवाज बंद ठेवला.
नाही, आता ठेवलेलं, मगाशी बोलत होतो तेव्हा.
काय त्या मावशीवणी कर केलं तुम्ही.
नाही.
तू पण तशीच करायची.
हाय हाय हाय.
चल बंद कर.
हम्म.
आता सहा पोरांची ना.
सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हो हो, तेच मी दिले सगळ्यांना दिले. तर आपल्या लाईव्हवर आलेले आहेत जे एस लाईफस्टाईल ब्लॉग, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तुम्ही पहिल्यांदा आलेले दिसतात, तर चॅनेलला सबस्क्राईब करा या चॅनेलला.
आलं का?
हाय चालू आहे, येतात आहे ग माणसं, आता जास्त यायला लागले.
शुभम दादा गेले वाटतं. आपले शुभम दादा गेले वाटतं. आर्मी, इंडियन आर्मी आलेले. खरे रक्षक आपले जे आहेत ना ते इंडियन आर्मीच आहेत खरे रक्षक. आज ते लोक बॉर्डरवर आहे म्हणून आज आपण सुरक्षित आहे त्यांच्यामुळं. मला वाटतं की त्यांना जास्त आपण अ, आ, शुभेच्छा दिल्या पाहिजे त्यांना. हो, लाईक करा, लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. आज मांजरं नाही दाखवते, रोज मांजरं दाखवते मी. आज मला बघा, रोज मांजरच दाखवते मी, मग स्वतः नाही दाखवत. आता आता आले ना तुम्ही ओमी भाऊ, तुम्हाला आई बा आई गाणं म्हणत होती मागाशी. हो, एक जण खूप वाईट कमेंट टाकायला लागला ना, बरं नाही वाटलं मला. मी आईला गाणं नको म्हणू म्हणते. तिला ऍक्च्युली कसं पहिला आम सगळं एकत्र परिवार, म्हणजे एकत्र नव्हतं, म्हणजे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी होते, पण असं काय नव्हतं, सगळे एकत्र आम्ही जमा व्हायचो, सगळे रक्षाबंधन करायचे हशी खुशीने. आताचा माहोल खूपच अलग आहे आणि खूप टेन्शनचा माहोल आहे. त्याच्यामुळे तिच्या मनात जे गाणं निघतं ना बाहेर, ते सगळं दुःखाचंच गाणं निघतं. आणि ते दुःखाचं गाणं म्हणत होती माझी आई. आणि एक जण वाईट वाईट कमेंट टाकायला लागले. म्हणून मी आईला म्हणले नका नको म्हणूस तू गाणं. आणि तुम्ही नव्हता उत्तर जबाब द्यायला. ब्लॉक करायचं आता मला नाही येत ना ब्लॉक करायला, आता मला शिकावं लागेल. नाही गेला तो माणूस.
कितना रास्ता देखे ऐ दिल भी हमारे.
दोन कमेंट काहीतरी टाकल्या त्यांनी. सध्या आम्हाला खूप टेन्शन आहे, खूप टेन्शनचा माहोल आहे आमचा. त्याच्यामुळं थोडं तिच्या मनातनं जो शब्द बाहेर पडतोय तो दुःखाचाच पडतोय बाहेर, दुःखाचे गाणे येतात असं.
ढूंढो ढूंढो रे बच्चा लोग को, ढूंढो रे बच्चा लोग को, किधर गया मेरा किशन किधर गया, वापस न आया.
हा, बुड्डी बिड्डी काय काय बोलायला लागला. आता हे लोक काही जवानच राहणार आहे, बुड्ढे होणं म्हातारे होणार नाहीत.
ढूंढो ढूंढो रे सब लोग.
येईल तो येईल, टेन्शन घेऊ नको, येईल, रडू नको, येईल.
मेरा लाडला घर का लाडला का मेरा गया.
अगं इथंच आहे तुझा लाडला, कुठं नाही गेला. लाडला तुझी परीक्षा घेतोय. जाऊ दे, नको टेन्शन घेऊ.
मेरी लड़की लाडली किधर गई, वापस ना आई.
हा, चल मग चम्मच दे फक्त.
काय आणलं?
ये बड़ा लड़का
आणलं
पनीर बिर्याणी आण.
बिर्याणी लेके आया माँ को खिलाने को.
पनीर पनीर आणलं, मटन नाही.
बघा, माझ्या भावाने आईसाठी जेवण आणलंय. थांबा तुम्हाला दाखवते.
आज चल चम्मच दे मला. उठा जरा,
हे बघा, घेऊन आलाय. हा, आता माझ्या भावाला बघायचं असेल.
उठा उठा.
तू पण जेवतो का? हा थांब, बंद करू का?
हे मी आता नाही जेवणार, दवाखान्यात जाणार आहे, दहा वाजता जाणार आहे मी.
आईचा टाइम नाही झाला.
लवकर
थांब, मी
थोडीफार तर
गेल्यावर बसायला लागतं तिथे.
सगळ्यांना बाय बाय करते.
थोडी खाऊन घे. मग एक एक घे, एक घे, बाकी तू थोडी खाऊन टाक.
हे बघा, हा भाऊ आहे माझा. इकडे बघ रे.
बस झाला आता, बस झाला, चल आता द्या.
हा, तो बस झाला म्हणतोय, त्याला उशीर होतोय ना.
चल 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 चल.
तर आपल्या लाईव्हवर आलेले आहेत प्रकाश,
धुंडा धुंडा रे माझ्या या पोरीला,
हा, दे चम्मच दे लवकर.
प्रकाश दादा आलेले आहेत आपल्या लाईव्हवर.
धुंडा धुंडा रे माझ्या पोरीला.
कोण नाही, आई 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 आई.
तिसरा नंबर पोरगी माझी, धुंडा तिला आणि आणा माझ्याकडं, मग मी शांत होईल.
तिसरी कोण?
एक चम्मच दे.
कुठं गेली हरवून माझी तिसरा नंबर पोरगी,
मावशी.
बाकी तू थोडं खा, आईला थोडं दे.
तुम्ही तिला आणा
हम्म
एक चम्मच दे मला.
माझ्याकडं, माझा
चम्मच दे.
ही ही थोडं बघ.
आत्मा शांत होईल.
बसा जेवायला बसा.
चम्मच, यांचा चम्मच कुठे?
आणतो का तिला जाऊन?
कोण आता?
तिसरी नंबर मुलगी घे ना इडे.
कोण आहे?
आणतो का माझी पोरगी? तिसरा नंबर पोरगी आणतो, मी शांत होईल.
कोण आहे?
धुंड धुंड रे माझ्या पोरीला, तिसरा नंबर पोरीला आणा माझ्याकडं. मी आज लई वाट तिची बघितली, मरायच्या आधी मला भेटून दे.
अरे काय बोलती येड्यासारखी, मरायच्या आधी बिरायच्या आधी.
काय मी येडीच झाली आज, माझी पूर्ण पोरं माझ्या जवळ नाहीये.
चुप बस, काय पण येड्यावानी बोलत बसती. जाऊ द्या.
एक चम्मच दे, चम्मच दे जरा.
चम्मच देऊ तुला.
माझा छोटा माझा छोटा पोरगा तो पण नाही.
खाऊन टाक. हा येईल तो, तिथं चांगला फिरतोय तो.
चमचे कुठे गेले? एवढे चमचे होते का? एक चमचा दिसला.
चमचा दे त्याला, इथं कट्या कट्यावर आहे चमचा.
आईची सूनबाई चांगला संसार करते बाई. केवढे चमचे होते?
खा खा खाते ना.
नाही, आम्ही दवाखान्यात आल्यावर खाणार आहे. ते दहाला जाणार आहे मी. आता लय गर्दी असते तुझ्या दवाखान्यात.
जा दवाखान्याचा. मला वाटतं ब्लड प्रेशर वाढायला लागलंय तुझं. बघा भाऊ कसा खातो.
झाकून ठेवायला लागेल, उंदरं इथं आहे.
हा हा खातो खातो,
अरे त्याला ताट दे ना.
नाही नाही, नको नको.
त्यातच खातो म्हणलं. ब्लड प्रेशर वाढायला लागले.
मला खाऊन दे जसे
गोळ्या बिळ्या खाल्ल्या का नाही बरोबर?
जसे खाऊन टाकतो थोडंफार. हा, थोडं खा.
हा हा खाते ना. तर चला सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आपापली. आता बंद करायच्या टायमाला आले अक्षय दादा. आता बंद करायचा टाइम झाला होता माझा.
त्या अक्षय दादाला मी विचारते, माझी आई आणून देतो.
अक्षय दादाला अगं गरीब आहे ते, नाही एवढे हे करत. चालले हो, आता मी बंदच करत होती लाईव्ह, आता तुम्ही आला. मी घरी आली आहे, माझ्या माहेरी आली आहे. माहेर आहे माझं. आणि पाहू शकता इथं भाऊ आहे, हा भाऊ आहे आणि आई आहे. बघा ही आई आहे, जरा टेन्शन मध्ये आहे. भाऊ आहे. आला त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचं. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. ठीक आहे. सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर उद्यापासून मी माझे मांजरं दाखवणार आहे, मी नाही. आज मला मांजर समज समजलं तरी चालेल. आणि आपल्या चंकीची मस्त आपलं रक्षाबंधन झालेलं आहे सकाळी. त्याला मी राखी वगैरे बांधली आहे. ते हातात बांधतात तर मी त्याला गळ्यात बांधलेली आहे राखी,
थोडं खाऊन घे काय, थोडंसं खाऊन घे.
नाही, ते दवाखान्यात आल्याशिवाय नाही खाणार.
कारण की तो हातात ठेवत नाही म्हणून त्याला मी गळ्यात बांधली राखी.
दुपारी जेवली पोटभर.
कारण की मुके प्राणी पण आपली रक्षा करतातच ना. आपल्या बरं जरी राहत असले तरी छोटे मोठे जंतू वगैरे मारतातच, म्हणजे एक प्रकारची रक्षाच करतात. घरातले उंदरं बिंद्र सगळे ते लोक खातात, पकडतात. आमचा खात नाही, पकडायचा पकडायचा, खेळायचा आणि सोडून द्यायचा, <clears throat> बाहेर जाऊ दे असं. मांजर तुम्हाला कशामुळे समजा? कारण की मी मांजर पाळते म्हणून. <laughs> हा गजू दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. हो का? मी ऍक्च्युली वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावरच येणार होती लाईव्हवर. मग म्हटलं चला येऊ आता, काय आता व्हायला आलेच आहेत, होतीलच आता. किती एकोणीस हजार शंभर काहीतरी आहे सबस्क्रायबर.
आता तू किती वाजता पोहोचणार आहे?
बघू आता कसं होतंय तसं.
नऊ वाजले.
असतील पटकन.
बॅग आणली असती तर इथंच झोपला असतो.
अं, काय मला या चॅनलपासून काहीच फायदा नाही, प्रॉफिट नाही, काय नाही.
झोपायला जागा आहे.
बस आपलं चाललंय तसं चालायचं. आणि नवीन चॅनेल आहे ॲनिमल कॉमेडीज, त्यापासून मला असं आशा आहे की त्यातनं काहीतरी होऊ शकते.
मी काय नऊला जातोय ना, तर दुसऱ्या दिवशी सहाला येते, दिवसभर मोकळा असतो.
तर त्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, जेवढे या चॅनलला आहेत तेवढे.
चांगलं मार्केट भेटते, मला झोपायला भेटते.
चला, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. काय चुकीचं बोललं असेल तर माफ करा. तर बाय बाय सगळ्यांना.